तर सगळ्यात आधी आपण साबुदाणे मिक्सरला लावून घेऊयात. इथे मी 1 वाटी एवढे साबुदाणे घेते. साबुदाणे भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये, अगदी आहे तसे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. ही बघा, साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे. अगदी आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा सुद्धा बारीक पावडर तयार झाली आहे. आता ह्यामध्ये 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत ते घेऊयात. कच्चे बटाटेच आपण घेतोय, उकडून घ्यायची गरज नाहीये. आता यामध्ये 1 वाटी एवढं पाणी घेऊन छान ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तर अजून पाणी ॲड करू शकता. हे बघा, मस्त असं वाटून घेतलंय, छान पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये, खूप छान वाटलं गेलंय. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. साबुदाणा, बटाटा आणि मिरची एकत्र सुद्धा वाटून घेऊ शकता, पण आधी साबुदाण्याची पावडर करून मग बटाटे आणि मिरची वाटली की बटाट्याचे तुकडे राहत नाहीत आणि छान पेस्ट तयार होते. आपण सगळी पेस्ट भांड्यात काढून घेतली आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेऊयात. साबुदाणा पावडर भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी उपवासाची चटपटीत चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात 1 कप कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. 4 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 लहान चमचा जिरं घेऊयात. 1 इंच आलं घ्यायचं आहे. 1 चमचा साखर घेऊयात. अर्धा लिंबाचा रस पिळून घेते. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त चटपटीत हिरवीगार चटणी तयार. ह्या चटणीमध्ये तुम्ही जे उपवासाला खात नसाल ते साहित्य स्किप करू शकता. तर आपण 5 मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेतली आहे. साबुदाण्याचं मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय आणि साबुदाण्याची पावडर सुद्धा छान नरम झाली आहे. आता आपण याची भजी फ्राय करून घेऊयात.
इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये भजी सोडूयात. भजी अगदी लहान लहान सोडायच्या म्हणजे पटापट फ्राय होतात. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरतीच भजी तेलात सोडायच्या, नाहीतर एकमेकांना चिकटू शकतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून भजी फ्राय करून घ्यायच्या. जोपर्यंत भजीला हलका सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत भजी परतायची नाही. आता भजीला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. भजी आपण परतून घेऊयात आणि छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, अगदी साधारण 2 ते 3 मिनिटातच भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या भजीसुद्धा अशाच बनवून घेऊयात. ह्या बघा, आपण मस्त अशा साबुदाण्याच्या झटपट नायलॉन कुरकुरीत भज्या बनवून घेतल्यात. ह्यासाठी कसलीही खटपट नाहीये, अगदी झटपट होणारा उपवासाचा हा पदार्थ आहे. तर उपवासाची इडली बनवण्यासाठी आपण सर्वात आधी मिक्सर जारमध्ये 1 वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. त्याचसोबत पाव वाटी आपण साबुदाणे घेणार आहोत. साबुदाणे आणि भगर मिक्सरला दळून घेऊयात. तर हे बघा, मी हे दळून घेतलंय. एकदम बारीक पीठ नाही झालं तरीही चालेल. आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा थोडंसं बारीक हे पीठ आपण दळून घेतलंय. आता हे पीठ एका भांड्यात काढून घेऊयात. भगर आणि साबुदाण्याचं पीठ आपण या भांड्यात ट्रान्सफर करून घेतलंय. ह्यामध्ये आता अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही शक्यतो फ्रेश घ्यायचा आहे, खूप जास्त आंबट दहीचा वापर करायचा नाहीये. दही या पिठामध्ये छान मिसळून घेऊयात. दहीमुळे पिठाला छान ओलावा येईल. हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिटे भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये 1 वाटी पाणी ॲड करूयात आणि पिठामध्ये एकजीव करूयात. पिठामध्ये पाणी मिक्स केल्यावर साधारण 1 ते 2 मिनिटं एवढं आपल्याला हे एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पिठामध्ये एअर बबल्स तयार होतील आणि इडल्या छान जाळीदार बनतील. 1 ते 2 मिनिट फेटून घेतल्यावर यावर झाकण ठेवून आपण हे पीठ 15 ते 20 मिनिटे भिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण उपवासाची नारळाची चटणी बनवणार आहोत. नारळाची चटणी बनवण्यासाठी आपण 1 वाटी ओलं खोबरं मिक्सर जारमध्ये घेऊयात. 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं कापून घेतलंय. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे.
थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. आलं आणि कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर नाही वापरली तरीही चालेल. चवीनुसार मीठ घेऊयात आणि थोडंसं पाणी घेऊन चटणी वाटून घ्यायची आहे. तर मी चटणी वाटून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. ही आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पीठ भिजत ठेवून 20 मिनिटं झाली आहेत. वरीचे तांदूळ आणि साबुदाणे दळून घेतल्यामुळे पीठ चांगलं भिजलं जातं. ह्यामध्ये चवीनुसार पाव चमचा मीठ ॲड करूयात. मीठ यामध्ये छान मिसळून घ्यायचं आहे. आपण हे पीठ फर्मंट न करता झटपट इन्स्टंट इडल्या बनवतोय, त्यासाठी ह्या पिठामध्ये पाव चमचा खायचा सोडा ॲड करूयात. 1 चमचा पाणी यावरती ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी इडली प्लेटला तुपाने ग्रीस करून घेतलंय. तुम्ही तेलाने सुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. इडलीचं बॅटर प्लेटमध्ये भरून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता ही इडली प्लेट आपण कढईमध्ये ठेवूयात. यावर झाकण ठेवून आपण या इडल्या 20 मिनिटे वाफवून घेणार आहोत. तर 20 मिनिटे आपण या इडल्या वाफवून घेतल्यात. चांगल्या वाफल्या आहेत का ते चेक करूयात. सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे इडल्या छान वाफल्या गेल्या आहेत. आता या प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. इडली प्लेट आपण थंड करून घेतल्यात. ह्यामधल्या इडल्या आपण काढून घेऊयात. हे बघा किती छान हलकी फुलकी जाळीदार इडली बनली आहे. कसलीही पूर्वतयारी न करता आपण या झटपट उपवासाच्या इडल्या बनवून घेतल्यात. सर्व इडल्या इडली पात्रातून काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या इडल्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात. खूप छान इडल्या तयार झाल्यात. मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. ही बघा किती छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत इडली तयार झाली आहे. तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी साबुदाणे घेऊयात आणि त्याच सेम वाटीने 2 वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. आता याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक झाली नाही तरीही चालेल. जेवढा बारीक रवा असतो तेवढी बारीक पुरेशी आहे. आता एका खोलगट पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊयात.
तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. जिरं आणि मिरची तेलात छान परतून घेऊयात. फोडणी मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने साबुदाणे आणि वरई घेतली आहे त्याच सेम वाटीने 3 वाटी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता पाणी गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला बनवलेली पावडर ॲड करायची आहे. पाण्याला उकळी यायची वाट बघायची नाहीये, कारण उकळी आल्यानंतर पावडर ॲड केली की त्याचे गट्टे होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी थोडं गरम असताना पावडर ओतून छान मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये लगेच घट्ट होतं. हे बघा, पॅनपासून सेपरेट होतंय आणि छान गोळा तयार होतोय. परफेक्ट घट्ट झालंय. आता गॅस बंद करूयात आणि हे आपण एका भांड्यात काढून थोडं कोमट करून घेऊयात. आता वरई आणि साबुदाण्याचं मिश्रण थोडं थंड झालंय, म्हणजे आपण हाताने मळू शकतो एवढं थंड आहे. तर ह्यामध्ये आधी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले ते ॲड करूयात. बटाटे ह्या पद्धतीने किसणीने किसून घेऊ शकता किंवा स्मॅशरने स्मॅश करून नंतर ॲड करू शकता. बटाटे ॲड केल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घेऊयात आणि बटाटे ॲड केल्यामुळे थोडंसं मीठ ॲड करूयात. वरई आपण आधीच मीठ घालून शिजवून घेतली आहे, तर त्याचा अंदाज घेऊन मग बटाट्यांसाठी मीठ ॲड करायचं. आता सगळं छान मिक्स करूयात. तुम्ही उपवासाला ह्यामधील जे पदार्थ खात नसाल ते नाही वापरलात तरीही चालेल. तर हे बघा, आपण हे हाताने छान मिक्स केलंय. आता याचे समान 2 भाग करून घेऊयात. इथे मी अशी प्लेट घेतली आहे. प्लेटचा तळाचा भाग वरच्या साईडला ठेवायचा आणि यावर 1 चमचा तेल घेऊन प्लेटला तेल चांगलं लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यावर आपण जे मिश्रणाचे 2 भाग करून ठेवलेत त्यामधील एक भाग घ्यायचा आणि ह्या पद्धतीने चमच्याने पसरवून घ्यायचा. असा चमचा नसेल तर लाटण्याला तेल लावून लाटून घेऊ शकता. मिश्रण पसरवून झाल्यावर आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण हे चौकोनी आकारात कापून घेऊयात. तुम्हाला असेच चौकोनी शेप ठेवायचे असतील तर असेच ठेवू शकता किंवा मी ह्यांना मधून कापून त्रिकोण आकार देते तसे आकार देऊ शकता किंवा गोल झाकण घेऊन गोल आकारात सुद्धा कापून घेऊ शकता. प्लेटला तेल लावल्यामुळे हे पीसेस सुरीने अगदी सहज प्लेटपासून सेपरेट करता येतात.
आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच हे पीसेस तेलात सोडायचे आहेत. तेल चांगलं गरम नसेल तर हे पीसेस तेलात विरघळू शकतात. आता हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. पीसेस तेलात सोडल्यानंतर लगेच झारा लावायचा नाहीये, 2 मिनिटांनी परतून घेऊयात. हाय फ्लेमवरतीच हे फ्राय करून घ्यायचे. साधारण 3.5 ते 4 मिनिटातच छान सोनेरी रंगात तळले जातात. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे पीसेससुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. ह्या कुरकुरीत पदार्थासोबत खाण्यासाठी उपवासाची हिरवीगार चटपटीत चटणी बनवून घेऊयात. मिक्सर जारमध्ये 1 कप कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. त्याचसोबत घेऊयात 4 तिखट हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरं, 1 इंच आलं, 1 चमचा साखर, अर्ध्या लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त हिरवीगार चटपटीत चटणी तयार आहे. तर आपण सगळे पीसेस फ्राय करून घेतलेत. ह्यांना तुम्ही कुरकुरीत समोसे म्हणू शकता, पॅटीस म्हणू शकता किंवा कटलेटसुद्धा म्हणू शकता. चवीला खूप छान लागतात. शिवाय झटपट होणारा मस्त कुरकुरीत पदार्थ आहे. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी भगर घेऊयात. भगरीला काही भागात वरीचे तांदूळ किंवा वरी असे सुद्धा म्हणतात. ही भगर किंवा वरी आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. भगर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतल्यानंतर ह्यामध्ये पुरेसं पाणी घालून आपण हे 2 तास भिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर 1 तास भिजवून घेऊ शकता. तर आपण ही भगर 2 तास भिजवून घेतली आहे, चांगली भिजली गेली आहे. आता यामधलं सगळं पाणी काढून टाकूयात. पाणी काढून टाकल्यानंतर भगर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायची आहे. भगर वाटताना ह्यामध्ये जास्त पाणी घ्यायचं नाहीये, त्यामुळे मिक्सर जारमध्ये भगरीसोबत थोडंसं पाणी आलं तरीही चालेल, पण खूप जास्त पाणी घ्यायचं नाहीये. आता ह्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा उकडून थोडासा स्मॅश करून घेतलाय, तो ॲड केला. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव वाटी शेंगदाणे भाजून सालं काढून घेतले. ह्याऐवजी तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवला असेल तर तो घेतला तरीही चालेल. पाव वाटी दही घेऊयात. दही फ्रेश घ्यायचं आहे, खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये. त्याच वाटीने थोडंसं अगदी पाव वाटी पाणी होईल एवढं पाणी घेऊयात.
आता मिक्सरला छान बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही जर मिक्सरचं लहान भांडं घेतलं असेल तर हे साहित्य तुम्ही 2 वेळा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर आपण हे छान बारीक प्युरी बनवून घेतली आहे. कुठेही मिरचीचा तुकडा किंवा शेंगदाणा राहिला नाहीये. आता हे सगळं मिश्रण एका भांड्यात काढून घेऊयात. त्याचसोबत आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता सगळं छान मिक्स करूयात. डोसे बनवण्यासाठी हे मिश्रण घट्ट आहे. आपल्याला हे थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. त्यासाठी अगदी पाववाटी एवढं पाणी मिक्सर जारमध्ये घेऊन मिक्सर जारला लागलेलं मिश्रण बाउलमध्ये घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला 3 ते 4 मिनिटं असं एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. त्यामुळे मिश्रणामध्ये एअर बबल्स तयार होतील आणि डोशाला छान एकसारखी जाळी पडेल. उपवासाचा डोसा असल्यामुळे आपण ह्यामध्ये सोडा किंवा इनो वापरणार नाही, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता आपण हे एकाच डायरेक्शनमध्ये 3 ते 4 मिनिटे फेटून घेतलंय. आता ह्याचे डोसे बनवून घेऊयात. इथे मी गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलाय. पॅन सर्वात आधी चांगला गरम करून घ्यायचा. चांगला गरम झाल्यावर यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि लगेच पॅनवरती पाणी शिंपडून घ्यायचं. पाणी आपल्याला टिश्यूने किंवा कॉटनच्या कापडाने संपूर्ण पुसून घ्यायचं आहे. पाणी पुसून झाल्यावर लगेच यावरती डोशाचं बॅटर घेऊन डोसा छान पसरवून घ्यायचा. डोसा पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आणि मध्यम आचेवरती डोसा भाजून घ्यायचा. डोशाची वरची बाजू ट्रान्सपरंट झाली की वरून पुन्हा आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि डोसा परतून घ्यायचा. हे बघा, खूप छान रंग आलाय डोशाला. दुसरी बाजू साधारण अर्धा मिनिट भाजून घ्यायची. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दुसरी बाजूसुद्धा भाजून घेतल्यावर डोसा पॅनमधून काढून घ्यायचा. हा बघा, खूप छान डोसा तयार झालाय. ह्याच पद्धतीने बाकीचे डोसे पण असेच बनवून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो करून पॅनचं तापमान कमी झाल्यावरती डोसा पसरवून छान असा भाजून घ्यायचा. हे बघा, आपले मस्त असे जाळीदार डोसे तयार आहेत. तुम्ही हे दही किंवा उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. सांगितलेल्या पद्धतीने बनवलात तर मस्त असे कुरकुरीत होतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.